वावोशी येथे नुकताच जल्लोष दोन हजार सतरा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. वावोशी शाळेचे माजी विद्यार्थी महेश पाटील आणि त्यांचे इतर सहकारी गेली काही वर्ष सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करीत आहेत. मोठ्या थाटात यावेळी उद्घाटन संपन्न झाले. यावेळी सेनेचे सहसंपर्क विजय पाटील, भाई शिंदे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नरेश पाटील यांसह सर्वच राजकीय पक्षांचे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत असताना वावोशीसह परिसरातील नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. तर माध्यम प्रायोजक म्हणून सह्याद्री दर्पण सहभागी होते. याचवेळी भाई शिंदे आणि सेनेचे सहसंपर्क विजय पाटील यांनी काय म्हटलंय ऐका.
त्या किल्ल्याचं प्रदर्शन या सेवा फाउंडेशनच्या वतीने ह्या दिवाळीमध्ये जवळजवळ दीडशे दोनशे युवकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आणि ते प्रदर्शन दाखवण्याचं काम करण्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट सेवा फाउंडेशनचा हा निश्चितच वाखाणण्याजोगा होता का आमची जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला महाराजांचा इतिहास, महाराजांनी किल्ले कसे लढवले, महाराजांनी किल्ले कसे घडवले, हा इतिहास या तरुण पिढीला अवगत व्हावा म्हणून अतिशय चांगला उपक्रम या सेवा फाउंडेशननी त्या ठिकाणी राबवला. मी त्यांना निश्चितपणे धन्यवाद देईन.
की आपण आपला प्रपंच, आपला व्यवसाय हे सगळं बाजूला ठेवून आपण सामाजिक बांधिलकीतून समाजाचं काहीतरी देणं लागतं, या भावनेतून शंभर दीडशे तरुण एकत्र करून ही संस्था महेश पाटलांनी बांधली आणि अतिशय उत्कृष्टपणे त्यांचं या भागात काम चालू आहे. या छत्तीस गावातील विविध गावातून अनेक कलाकार आज इथं आपले कलागुणांचं इथं प्रक्षेपण करणार आहेत आणि एक चांगला असा मंच त्या लहान लहान कलाकारांना या सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे.